श्री स्वामी समर्थ. नशिबात जे लिहिले आहे त्याची तक्रार करत बसू नका. इतके समजदार व्हा की स्वामींच्या योजना समजू शकाल. अखंड सेवा चालू ठेवा आणि लक्षात असू द्या की स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, कोणीच कुणाचे नसते, पण जीवनात जी प्रगती झालेली असते ती समाजामुळेच असते. त्यामुळे एकमेकांसोबत चांगले संबंध ठेवा, एकमेकांची मन राखून जगण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, आयुष्यात प्रत्येक ठिकाणी व्यवहार पाळायचा नसतो, तर काही ठिकाणी ऋणानुबंधही जपावे लागतात, कारण व्यवहाराची प्रक्रिया ही डोक्यातून राबवली जाते, तर ऋणानुबंधामुळे जगण्याचा संस्कार मनापासून हृदयापासून केलेला असतो. सर्वात महत्त्वाचे, स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कुणीही रिकामा गेला नाही आणि जाणारसुद्धा नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्याची कुवत महत्त्वाची आहे. स्वामींच्या दरबारामध्ये गेल्यावर प्रत्येकाला काही ना काही त्याच्या कर्माचं फळ मिळत असतं. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांची चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ.